ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महापालिकेचा पावसाळ्यापूर्वी नाल्याची सफाई करणं आवश्यक असताना मात्र अजूनही अनेक नाल्यांची सफाई झालेली नाहीये. त्यामुळे सर्वत्र नाले तुडुंब भरलेत. उल्हासनगरमधील वालधुनी नदीत सध्या कचऱ्याचं साम्राज्य साचलं असून अद्यापही शहरातील लहान मोठे नाले सफाई झालेली नाहीये. 2 ते 3 दिवसांपासून शहरात पावसाने हजेरी लावली असून मात्र सफाईला वेग आलेला दिसत नाही. एकंदरीत ठेकेदाराला असं वाटत असेल की पावसाच्या पाण्यात कचरा वाहून जाऊन यात आपला फायदा होईल असा संभ्रमात आहेत. परंतु शहरात 2005 साली झालेल्या पूरपरिस्थितीचा विचार केला तर पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी उल्हासनगर महानगरपालिकेने तातडीने पावले उचलली पाहिजेत अशी मागणी नागरिक करतायत. दरम्यान महापालिका आयुक्त अजित शेख यांनी निविदा काढून ठेकेदार नेमला असून लवकरच नालेसफाई सुरू करू आणि कुठेही पूरपरिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे.
आपल्या शहरामध्ये जे नाले आहेत ते तीन प्रकारचे आहे. एक अतिशय छोटे नाले जे असतात किंवा त्याला आपण गटर म्हणतो, ती यंत्रणा, ती सिस्टम, त्यानंतर मध्यम स्वरूपाचे नाले आणि मोठे नाले. असे जे मोठे नाले आहेत त्या ठिकाणी आपण ठेकेदारामार्फत प्रत्येक वर्षी साफसफाई करतो. असे साधारणतः 45 ते 50 नाले आपल्या शहरामध्ये आहेत. काही मध्यम नाले आहेत आणि छोटे जे नाले आहेत ते आपल्या कर्मचाऱ्यामार्फत आपण साफसफाई करत असतो. या नाले साफसफाईसाठीची निविदा आपण राबवलेली आहे. त्याची संपूर्ण प्रक्रिया सुद्धा झालेली आहे आणि साधारणतः 20 ते 25 मेच्या दरम्यान आपण ह्या सगळ्या नाल्यांना सुरुवात करणार आहोत. आणि आपलं पूर्ण नियोजन आहे की पावसाळ्याच्या अगोदर आपले हे सगळेचे सर्व नाले जे आहे व्यवस्थित आपण साफसफाई करून घेणार आहोत. त्या व्यतिरिक्त जे छोटे नाले आहेत किंवा जे मध्यम स्वरूपाचे नाले आहेत जे आपल्या कर्मचाऱ्यामार्फत आपण साफसफाई करून घेतो, त्याचं नियोजन करून त्याची साफसफाईला सुद्धा सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आम्ही पूर्णपणे त्याचं नियोजन केलेलं आहे की कोणतीही सिच्युएशन, पावसाळी सिच्युएशन आल्यानंतर नाले तुंबणार नाही किंवा त्यामधून कोणत्याही प्रकारचं फ्लडिंग सिच्युएशन तयार होणार नाही, यासाठी आम्ही तयार आहोत.
कुठल्या कंपनीला ठेका देण्यात आला आणि कितीची निविदा आहे?
यासाठी आपण निश्चित आकडेवारी माझ्याकडे नाही आहे, परंतु प्रत्येक वर्षी आपण जे नाले करतो साधारणतः त्याच्यामध्ये थोडीफार वाढ होत असते, कारण त्याच्यामध्ये लेबरचा खर्च वाढतो किंवा साहित्याचा खर्च वाढतो आणि त्याप्रमाणे आपण त्याची टेंडर प्रक्रिया राबवलेली आहे आणि टेंडर प्रक्रिया राबवल्यानंतर आपण एजन्सी निश्चित करण्यात आलेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.